नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे कोल्हापूर येथील. कोल्हापूरमधील तपोवनजवळ हसत्या खेळत्या कुटुंबात भयंकर घडलं. सोमवार दिवस होता. आई पोलीस हवालदार, वडील खाजगी नोकरीवर होते आणि लहान बहीण वकील आहे. अतिसुखी आणि आनंदी सर्व सरकारी नोकरीवर असलेल्या कुटुंबाच्या वाट्याला ऐन नवरात्रीला मुलीला गमवावे लागले. जेव्हा वडील कामावरून घरी गेले तेव्हा त्यांनी घरात आवाज दिला, मात्र घराचा दरवाजा उघडला नाही. त्यामुळे त्यांनी पत्नीला फोन लावला, पण पत्नीने सांगितले की तिची तब्येत बरी नसेल म्हणून ती झोपली असेल. त्यामुळे वडील थोडा वेळ थांबले, पण जेव्हा त्यांनी खिडकीतून डोकावून पाहिले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. वकील असलेल्या मुलीने जे केले होते त्यामुळे कोल्हापूर हादरून गेले. आयुष्याच्या सुंदर वळणावर चालणाऱ्या, विचार करणाऱ्या या वकील तरुणीच्या बाबतीत नेमकं काय घडलं जाणून घेऊया सविस्तर. कोल्हापूर शहरातील तपोवनजवळ अजित देसाई हे त्यांची पत्नी आणि दोन मुलीसह राहतात. अजित देसाई हे एका खाजगी कंपनीत नोकरी करतात आणि त्यांची पत्नी राजारामपुरी पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. अजित यांना दोन जुळ्या मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. त्यामध्ये सलीना ही मोठी मुलगी. मात्र दोन्ही बहिणींनी इतर क्षेत्रात कार्य करण्यापेक्षा वकिली करण्याचे ठरवले. सलीना ही अतिशय हुशार, मनमिळाऊ स्वभावामुळे सर्वांना आवडत होती. कायद्याची पदवी 3 वर्षानंतर घेतल्यावर दोन्ही बहिणींनी कोल्हापुरातील न्यायालयात वकिली करू लागल्या. 3 वर्षांपासून त्यांनी जिल्हा न्यायालयाच्या परिसरात एक वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला. सलीनाचा भाऊ हा गोव्यात नोकरी करतो. घरातील वातावरण अतिशय उत्साही आणि आनंदी. मनात असलेल्या भावनांना आपण कुठेतरी वाट मोकळी करून द्यायला हवी. पण काही वेळा ते मनात ठेवून दडपण घेत असतो. त्यामुळे अनेक समस्या निर्माण होतात. आपण कितीही मानसिकता कठोर करू शकलो तरी संकटावर मात करण्याची मानसिकता आपल्यात निर्माण झाली पाहिजे. पण सलीना मात्र पूर्णपणे खचून गेली होती. सोमवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी सलीनाची आई ड्युटीवर गेली. बहीण, वडील हे देखील सकाळीच बाहेर पडले. घरी थांबली ती फक्त सलीना. तब्येत खराब आहे त्यामुळे मी आज बाहेर पडणार नाही असे सांगून सलीना हिने आराम करण्याचा विचार केला. घरातील सर्व सदस्य आपापल्या ड्युटीवर निघून गेले. त्याच दरम्यान सलीना हिने कोणताही विचार न करता घरात जीवनयात्रा संपवण्याचा निर्णय घेतला. अतिशय आनंदी आणि हसत खेळत राहण्याच्या कुटुंबात कुठेतरी अडचण निर्माण झाली होती, पण सलीना ती बोलून दाखवू शकत नव्हती. आई वडिलांचे मन दुखवण्यापेक्षा आपला मृत्यू व्हावा असे तिने विचार केला असावा. घरी कोणी नसताना सलीना हिने जीवनयात्रा संपवली. घरी कोणी नव्हते, त्यामुळे सर्वजण सायंकाळपर्यंत कोणीही घरी आले नाही. सायंकाळी 5च्या सुमारास वडील घरी आले. हाका मारूनही सलीनाने प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे त्यांनी पत्नीला फोन करून याबाबत माहिती दिली.
आईनेही तब्येत बरी नसल्याने ती झोपली असेल असे सांगितले. अजित यांनी थोडा वेळ थांबून एक शिडी घेतली आणि खिडकीतून घरात डोकावण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना सलीनाने आत्महत्या केल्याचं लक्षात आले. सलीनाला पाहून अजित यांना तर चक्कर आली, कारण सलीनाने असे का केले याचा कुणालाच काही थांगपत्ता लागत नव्हता. अजित यांची अवस्था पाहून आजूबाजूला असलेल्या नातेवाईकांनी घराचा दरवाजा तोडला, घरात प्रवेश केला आणि सलीनाचा मृतदेह खाली उतरवून तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र सलीनाचा मृत्यू झाला होता. सलीनाचे जेव्हा जिल्हा न्यायालयात, कोल्हापूर शहरात अनेक मित्र कंपनीला जेव्हा या घटनेची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी रुग्णालयाच्या परिसरात एकच गर्दी केली. ज्या पद्धतीने सलीनाने टोकाचे पाऊल उचलले त्यामुळे मनमिळाऊ स्वभाव, हसरा चेहरा ती सर्वांना सोडून गेल्याचे दुःख वाटत होते. पोलिसांनी या प्रकरणाचा पंचनामा केला आणि सलीना हिने टोकाचं पाऊल उचलण्याच्या पाठीमागे नेमके काय कारण आहे या संदर्भात तपास सुरू केला. एका महिला वकिलाने जीवनयात्रा संपवण्याच्या पाठीमागे नक्कीच काहीतरी भयंकर स्वरूपाचे कारण असणार हे सत्य आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.